आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा.
चालू आहे साहेब. आणि भुयारी गटार योजनेचं काम अगोदर ग्रामीण म्हणजे शहरातल्या दत्तनगर, शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू होतं, त्यामुळे काय लोकांच्या एवढं काय लक्षात आलं नाही. आणि त्यांनी काय केले, आता पाईपलाईन खणल्याच्या नंतर पाईपलाईन खणल्यानंतर मग ते पाईपा टाकतात आणि चेंबर जे बनवतात साहेब, आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचं काम चालू होतंय, म्हणजे वीट बांधकाम चालू होतंय. दहा ते अकरा बारा दोन तास होते. दोन तास झालं की लगेच प्लॅस्टर होते आणि दोन तासाने काय होतंय, लगेच जेसीबीनं मुजवलं जाते आणि वरनं ट्रका जाते. सामान्य कुटुंबाच्या घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केलं की एक दिवस तरी पाणी मारलं जातं, दुसऱ्या दिवशी प्लास्टर केल्यावर प्लास्टरला दोन दिवस मारलं जातं, परंतु कोणत्याही प्रकारचं पाणी न मारता लगेच मुजवलं जाते आणि त्याने वाहतूक चालू करते, म्हणजे ते काम पुन्हा खराब होणार. सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर वाळू आपल्यात बंदच होती, ह्यांनी बेकायदेशीर वाळू आणली, आपल्यात परवाना नाही, ते का निकृष्ट दर्जाची वाळू वापरली आणि जे सिमेंट जे वापरले ते सिमेंट अतिशय, माझी तक्रार झाल्यावर I S I ट्रेडचं चालू झाले, माझ्याकडे सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे आहेत. दुसरी गोष्ट, शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर कमरे एवढं आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू आहे आपलं, फोटो तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये कमरे एवढं पाणी असताना विटा ठेवल्या जातात. आता मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठली कंपनी उद्या, त्या कंपनीनं कमरे एवढ्या पाण्यामध्ये वीट बांधकाम बांधलं जातं असा रिपोर्ट दिला तर मी इथं आत्महत्या करतो. म्हणजे जी काय शासन मला शिक्षा देईल ते तयार आहे. जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये वीट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही, माझं अज्ञान शकतं. संबंधित आपल्याकडे तपासण्याची यंत्रणा आहे, त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लास्टर बांधकाम, दुपारी प्लास्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या ट्रका जायचं काम आपलंही सदरचं काम सगळं चालू आहे. राहिली दुसरी गोष्ट, मुजवल्यानंतर दुर्दैव साहेब, मुजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा, म्हणजे दगड माती खडे हाय असं ठेवलं जातंय. आणि ही ठेकेदार इतकी गडबड का करायला लागलाय? मार्च एंडच्या अगोदर असेल किंवा तक्रार येऊन हिथली साईड मुजवली की लगेच दुसऱ्या भागात जाते, तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणतोय डांबरीकरण राहू द्या, जसाचा तसा रस्ता करून ठीक आहे, तुम्ही पुन्हा टेंडरमध्ये असेल बी की भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावं, पण केल्याच्या नंतर नागरिकाला, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी महिला त्यांना खूप मोठा त्रास होते, तसंच खडं ठेवतंय लगेच दुसरं जाते. त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीनं तालुक्यातल्या बऱ्याच पत्रकारांनी बातम्या लावल्या. मी सुद्धा पत्रकार आहे, मला काय लोक म्हणले बाहेरच्या तालुक्यातून फोन आले, पत्रकारांनी बातम्या लावायचं उपोषण कसं करतोय.
दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्हा दैनिकाला, स्थानिक दैनिकाला, युट्यूबला सर्व पत्रकारांनी बातम्या लावून त्या ठेकेदारानं पाणी बी मारलं नाही, मुरुम टाकलं नाही, रोलर फिरवलं नाही, काहीच केलं नाही. म्हणून दुर्दैवानं मलाही उपोषणाला बसावं लागलं. आमच्या संघटनेत सुद्धा लय जण म्हणले की पत्रकारावर बसायला अवघड आहे जरा. आता बातमीच्या पलीकडे काय ठेकेदाराला बुकसू का जाऊ का त्याला मारू ठेका, म्हणजे तीनशे त्रेपन्न दाखल होण्याच्यावर. तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा, ह्याच्यावर काय कमिटी नेमता येते का बघा. आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तपसून होत आहे आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा घरी बांधकाम त्यांचं केलं असेल, असल्या विटा वाळू आणि सकाळ बांधकाम संध्याकाळी प्लास्टर करून वापरायला मला तर वाटत नाही कोण, तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घर बांधले असतील. तर ह्याच्यावर कमिटी नेमा, तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातली माणसं आली न्यायला, सगळ्या गल्ल्या बंद आणि सगळा रस्ता खराब. म्हणून जनतेची भावना म्हणून मी बसतोय, कुठल्या द्वेषापोटी वगैरे काय नाही. तर ह्या सामान्य नागरिकांचं इतक्या जणांचा फोन आलं की, आणि महत्वाचं साहेब काय झालंय की सहा इंची, सात इंची, चार इंची पाईपातून शिवाजीनगर असेल, दत्तनगर, एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याचा जरा डेमो दाखवा असं लोकांचं म्हणणं आहे. माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात केल्या तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झाल्यात. तर सांगोला तालुक्यातील आणि शहरातील चार पत्रकार, चार नेते मंडळी, चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचं टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगोल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी झाला तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या की बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पाईपातनं कसं पळतंय आणि कसं ते दहा वर्ष झालं आणि पाच वर्ष झालं यशस्वी झालंय. ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटतं एवढ्या पाईपातनं. उपोषणाचं मी बातमी लागले का लोक पाईप एवढी अक्षरशः लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरे एवढ्या पाण्यात बांधकाम करताना मी बी घेतलं. तर लोक सांगते रे बा आम्हाला काय बोलता येत नाही, तुम्ही विषय घेतलाय आणि एवढ्या पाईपातनं पाणी कसं जावं. तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी की एखादा व्यक्ती आला की साहेब एवढ्या पाईपातनं कसं जाते, त्यांनी काय तर डेमो किंवा त्या माणसाचं समाधान केलं पाहिजे. सांगोला नगरपालिका हद्दीतला लोक टॅक्स आता मार्च एंड आहे, अधिकारी घराघरात घुसून लागले ते वसुली करायला. मग लोकांना वाटते ना आम्ही पैसे देतो म्हणजे आम्हाला काय तर सांगा ना दोन मिनिट समजून. तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून दोषी आढळला तर कारवाई करा म्हणतोय मी, काय लगेच म्हणणार त्यांना लगेच आज जेलमध्ये टाका. तर गावलं आणि तपासणी केली तर हो, तोपर्यंत काम थांबवावं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यामध्ये तपास करून आमदार साहेब असतील, तहसीलदार असतील, काय लोकप्रतिनिधी असतील, माजी नगरसेवक. आणि दुर्दैव वाईट असं झालंय, आता जर मेंबर असतो तर ही प्रकार चालू दिला असता का? प्रत्येक गलीतल्या मेंबरनं म्हणलं असतं ना, आता मला मेंबर सगळे भेटून गेले, आम्ही मेंबर असतो दोन मिनिटे बंदच पडला असतो म्हणले. पण प्रशासकीय काय म्हणलं कुणी शासकीय कामात अडथळा करायचा.
तर माझं म्हणणं आहे की आणि जनतेचं माझ्या म्हणण्यानुसार त्याची सगळी चौकशी व्हावी आणि आमदार साहेबांनी याच्यावर आवाज उठून सामान्य शहरातील मालमत्ता धारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान गाळं कोण शॉपिंग आहे कुठल्या तर माध्यमातून नगरपालिकेला टॅक्स देत आहे, तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली तर ही वाया जाऊ नये. काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पद्धतीचं गटार व्हावं आणि जुनी गटार बंद होणार आहे. डॉक्टर साहेब, जुनी गटार बंद होणार आहे, ती बंद झालं पुन्हा आता विशेष काय झालंय, लाईन कनेक्शन करताना आता साबळे साहेब आहेत, आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते का नाही, माझ्या दारात आले, माझं कनेक्शन जोडत नाही, तुम्ही तसंच मोडतात, मग पुन्हा वीस फूट खांदायचा खर्च नेमका कोण करणार आहे? समजा योजना झाली, पूजन झालं, सुपूर्द झालं, त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथं जोडणार आहे कसं, मग त्याचा जोडायचा खर्च पुन्हा पुन्हा अजून करायचा, पुन्हा अजून तीस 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 करण्या
विषय घेऊन उपोषण केलेलं आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, सी ओ साहेब आहेत, अनिकेत दादा आहेत. आम्ही सर्वजण मिळून चांगल्या प्रतीचं काम व्हावं याच्यासाठी दोन्ही अधिकारी त्याची जबाबदारी उचलतील. सी ओ साहेब, जी काही तुमची <clears throat> quality कंट्रोलची टीम येणार आहे त्यांची आणि रवींद्र भाऊंची एकदा गाठ घालून द्या. आणि ह्याच्या व्यतिरिक्त रवींद्र भाऊ, तुम तुमचं जे म्हणणं आहे विटा क्वालिटीचं नाही, सिमेंट क्वालिटीचं नाही किंवा पाण्यात विटा ठेवलेले आहेत, तर निश्चित त्याचे कारण काय आहे? हे काम असं पाण्यात करतायत का काही टेस्टिंगसाठी केलं जात आहे, ह्याची शहानिशा करून घ्या. दुसरी गोष्ट, धुळीचा प्रश्न मी तुम्हाला वारंवार फोन करतो कारण मला शहरातून बऱ्याचशा नागरिकांचे फोन येतात, त्याचाही लवकरात लवकर मार्ग काढून घ्या. धन्यवाद.